एशियन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद. पाहूया ठळक बातम्या.
पोलीस अंमलदार बहुउद्देशीय सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन. हिंगोली येथील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हिंगोलीच्या वतीने जिल्हा कार्यालयावर दिनांक 28 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या इफ्तार पार्टीमध्ये सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांना निमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमात जवळपास 40 ते 50 सेवानिवृत्त मुस्लिम अधिकारी, कर्मचारी व इतर नागरिकांनी सहभाग नोंदविला होता. हा कार्यक्रम शेषराव यादवराव चव्हाण, अध्यक्ष, पोलीस अंमलदार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हिंगोली यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला होता. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवाजी ज्ञानोबा विरकर कार्याध्यक्ष, गंगाधर किशनराव इंगोले उपाध्यक्ष, शेख जमीरुद्दीन शेख हाफिजुद्दीन उपाध्यक्ष, मुकुंद शिवाजी इंगोले सचिव, रमेश लक्ष्मणराव सुरदुशे सहसचिव, बालाजी सोपानराव बोके कोषाध्यक्ष, सुभाष पांडुरंग सोळंके संपर्क प्रमुख, प्रकाश किशनराव गिरे सल्लागार व इतर कर्मचारी व अधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या इफ्तार पार्टीसाठी लागणारे खाद्यपदार्थ जसे की पेंडखजूर, टरबूज, खरबूज, जिलेबी, भजे असे अनेक खाद्यपदार्थांची मेजवानी करून हिंदू मुस्लिम समाजबांधवांच्या ऐक्याचे प्रतीक दिले आहे. या इफ्तार पार्टीला आलेल्या सर्व कर्मचारी, अधिकारी व नागरिकांचे बालाजीराव बोके यांनी आभार मानले. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.